गुरुवर्य हबप कोंडाजीबाबा डेरे आश्रमातील सभागृहामध्ये मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. यावेळी 109 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून 21 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकरा I hospital Panvel येथे पाठवण्यात आले आहेत. रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्याची औषधे या सर्व सुविधा उपलब्ध दिल्या जाणार आहेत. गेल्या 7 महिन्यात डिसेंट फाउंडेशन व शंकर हॉस्पिटल पनवेल यांच्या माध्यमातून 1867 नेत्र रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या असून त्यांना नवीन दृष्टी मिळण्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. संपूर्ण जुन्नर तालुका हा मोतीबिंदू मुक्त करण्याचा संकल्प डिसेंट फाउंडेशनने केला असून त्यासाठी तालुक्यातील विविध सामाजिक संस्था व ज्येष्ठ नागरिक संघ आम्हाला सहकार्य करत आहेत. या प्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सतीशदादा शेरकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुळमेथे, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव डॉक्टर फकीर आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, शंकरा आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक Prakash Patil, doctor Dayanand Gaikwad, doctor Ashwin Pawar, doctor Gosavi, ज्येष्ठ नागरिक जुन्नर तालुका समन्वयक समिती अध्यक्ष एकनाथ डोंगरे, सुधाकर वाडकर, पांडुरंग मोडवे, गोविंद हिंगे, देवदत्त महाराज ताजने, लक्ष्मण महाराज मुरकुटे, ऑप्टिशियन विलास बेंद्रे, गणेश मेहर, योगेश वाकचौरे आदी मान्यवर नेत्ररुग्ण व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.